मार्च एप्रिल महिना चालू झाला की वर्षभराचे जे काही वाळवणाचे पदार्थ आहेत ते करायला सुरुवात होते. तर बाहेर एकदम उकाडा वाढायला लागलेला आहे. तर आपण आज बनवत आहोत साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. बनवायला एकदम सोपे आहेत आणि एकदम कुरकुरीत असे होतात. फक्त साबुदाण्याच्या पापड्या देखील बनवल्या जातात. तर आज आपण साबुदाणा आणि बटाटा मिक्स करून मस्त असं हे बनवत आहोत. चव एकदम छान होते, कुरकुरीत होतात आणि बनवायला तर सोपं आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत भिजवलेले साबुदाणे. तर हे साबुदाणे जे आहेत ना आधी मोकळे करून घ्यायचे आहेत. तर असे मोकळे करून घेतल्याच्या नंतर इथं पाहू शकता एकदम सुटसुटीत असे झालेले आहेत. हातावर दाबून पाहिले तर एकदम हे व्यवस्थित असे भिजलेले देखील आहेत, दाबले जातात सहजपणे. तर आता हे साबुदाण्याच्या मापानुसारच आपल्याला पाणी घ्यायचे आहे. साधारणतः इथे हे एक वाटीसाठी 4 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर त्या प्रमाणानुसार मी अर्धी वाटी साबुदाण्यांसाठी 2 मोठे वाट्या भरून हे पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. तर एका साईडला गरम करायला ठेवत आहे, त्याचबरोबर दुसऱ्या साईडला इथे आपल्याला लागणार आहे बटाटा. तर बटाटा हा किसून घेतलेला आहे. जी किस करायची किसणी असते ना त्यानेच किसून घेतलेला आहे. लांब लांब असे हे बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. पाणी इथं पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट असं स्वच्छ दिसत आहे. जर स्टार्च राहिले तर बटाटे जे आहेत ना तळल्याच्या नंतर एकदम लाल होतील, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि स्वच्छ धुतल्याच्या नंतर पाण्यातच ठेवायचे. इकडं पाण्याला उकळी यायला लागली की याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मीठ आपलं इथं चवीनुसार टाकायचं आहे, कुठलंही साधं टाकू शकता. मी इथं सेंधव मीठ टाकलेलं आहे. आणि <clears throat> पुन्हा उकळी यायला लागली की जे भिजवून ठेवलेले साबुदाणे आहेत ना सगळ्यात आधी ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि आता हे आपल्याला मिक्स करत राहायचे आहे. जसे जसे साबुदाणे शिजायला लागतील तसे तसे हे आपोआप पाण्यावर वरती असे तरंगायला लागेल आणि साबुदाण्यांचा आकार देखील असा मोठा झालेला दिसेल. इथे पाहू शकता. कंटिन्यू आधी सुरुवातीला मिक्स करायचं आहे जेणेकरून खाली चिकटणार नाही किंवा एकमेकाला चिकटणार नाही. तर हे थोडे थोडे वरती आलेले इथे पाहू शकताय. तर या पद्धतीने सगळे असे हे वरती येतील. 7 ते 8 मिनिट मीडियम फ्लेमवर आपण हे शिजवून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच साबुदाण्यांचा आकार देखील वाढलेला आहे, असे ट्रान्सपरंट दिसत आहे आणि याचं जे पाणी आहे ना ते देखील असं त्याच्यामध्ये चिकटपणा जो आहे ना तो यायला लागलेला आहे. त्यानंतर आपण हे बटाटे जे किसून ठेवलं होतं ना त्यातलं पाणी काढून मग याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर साबुदाण्यांना थोडं शिजायला जास्त वेळ लागतो, बटाटे एकदम पातळ आहेत त्याच्यामुळे सहज शिजले जातात. त्यामुळे आधी साबुदाणे बऱ्यापैकी शिजत आले, घट्टपणा पाण्यामध्ये यायला लागला की मग आपल्याला किसून ठेवलेला बटाटा आहे ना तो ॲड करायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि झाकण ठेवून हे पुन्हा 7 ते 8 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटानंतर पाहू शकता हे बऱ्यापैकी इथं घट्ट झालेलं दिसत आहे.
किंवा सोपी पद्धतमध्ये हे चेक करायचं, आपण पाक कसा बनवतो त्याला एक घट्टपणा तार येतपर्यंत आपल्याला ते शिजवून घेतो, त्या पद्धतीत आपण हे चेक करायचं आहे. थोडंसं हे इथलं मिश्रण जे आहे ना एखाद्या प्लेटमध्ये थंड करून घ्यायचं आहे. हाताने असं त्याचा स्टिकीनेस चेक करायचा आहे आणि थंड झाल्याच्यानंतर ते प्लेटमध्ये पसरत आहे की नाही हे पाहायचं आहे. इतपत हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथं हे बऱ्यापैकी घट्टपणा आल्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला इथे टाकायचं आहे लाल मिरचीचे असे तुकडे किंवा याला चिली फ्लेक्स म्हणू शकता. जर हे नसेल तर 2 लाल मिरच्या आहेत ना त्या घ्यायच्या आहे, मिक्सरमध्ये फिरवायच्या आहे आणि त्याची पूड करून अशी जाडसर असंच याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडंसं तिखटपणा पापड्यांना आला ना तर चव छान लागते. तर इथे हे मिक्स करून घेऊया आणि सांगितलेल्या पद्धतीने थोडंसं आपण इथे पाहू शकता थंड झाल्याच्यानंतर असं हे थोडंसं राहिलं ना पळीला हे मिश्रण असं चिकटत आहे. तर इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं पातळ वाटत आहे. हे बऱ्यापैकी थंड झालं ना एक घट्टपणा त्याच्यामध्ये येईल आणि त्यानंतर आपल्याला याच्या पापड्या पेपरवर घालून घ्यायच्या आहेत. हे परफेक्ट आहे. आता हे शिजवून झालेलं आहे. आतला घट्टपणा देखील पाहू शकता. जसं थंड होईल त्याच्यामध्ये अजून घट्टपणा जाणवेल. तर इथे या पापड्या टाकण्यासाठी एक प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे, चांगला पुसून घ्यायचा आहे. तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही, सहज या पापड्या निघाल्या जातात. आता हे मिश्रण आधी बऱ्यापैकी थंड करून घ्यायचं आहे. प्लॅस्टिक आहे त्याच्यामुळे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकता पापडी टाकल्याच्या नंतर ती एकाच जागेवर स्टेबल आहे, कुठेही पसरली जात नाही. जर हे मिश्रण जास्त पातळ राहिलं तर पापडी जेव्हा आपण हे पेपरवर टाकतो तेव्हा ती एकदम अशी पसरली जाते. जेव्हा आपण हे पेपरवर ओतत आहे तर हे मिश्रण जे आहे ना एकाच जागेवर स्टेबल आहे आणि हे असं अजून पातळ करून घ्यायची गरज नाही आहे. हे वाळल्याच्या नंतर हे अजून पातळ होतील, आता जरी जाड वाटत असलं तरी. आणि एकदम पातळ अशा आपण केल्या तर त्या तळेपर्यंत तळताना एकदम पटकन अशा लाल होतात, त्याच्यामुळे थोडेसे जाडीला असे हे पापड ठेवायचे आहेत. तर हे या पद्धतीत घट्टपणा याला आलेला आहे की पापड जेव्हा आपण हे पेपरवर टाकतो तर त्याचा त्याचा आकार आपोआप घेतला जातो. सगळे गोल आकार असे हे पापड आलेले आहेत, तिथे पाहू शकताय. बाहेर उन्हामध्ये घालायला जागा नसल्यामुळे मी आपल्या इथे खिडकीमध्ये जेवढं ऊन येतं ना घराच्या आतमध्ये त्याच्यामध्ये बनवून घेतलेले आहे. आणि ह्या अर्ध्या वाटीमध्ये जवळपास 30 पापड झालेले आहेत आणि हे असे वाळत ठेवलेले आहेत. तर बऱ्यापैकी एक साईड सुकत आल्याच्या नंतर इथं पाहू शकताय बऱ्यापैकी इथे हे सुकलेले आहेत. सकाळचं ऊन जे आहे ना ते त्या उन्हातच घालायचे आहे, म्हणजे 12-1 वाजेपर्यंत ही एक साईड चांगली अशी सुकली जाते. आता हे सहज निघत आहे तिथे पाहू शकताय आणि कुठेही चिकटत नाही किंवा तुटलेले नाहीत. दुसऱ्या साईडने आता हे वाळवायचे आहेत म्हणून हे पलटी करायचे आहेत. सकाळी सकाळी लवकर हे पापड उन्हामध्ये घालून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे दुपारपर्यंत हे व्यवस्थित 4 वाजेपर्यंत व्यवस्थित दोन्ही साईडने सुकले जातात. कडाक्याचं ऊन आहे सध्या, त्याच्यामुळे सहज असे हे सुकले जात आहेत. तर इथे मी हे घरातच टाकलेले आहे, खिडकीमध्ये जेवढं ऊन येईल ना खिडकीचं त्या याच्यामध्ये. जर तुमच्याकडे बाहेर वाळवायला जागा असेल तर त्याच्यामध्ये अगदी सहजपणे तुम्ही हे सगळं करू शकता आणि जास्त क्वांटिटीमध्ये करू शकता. तर एकदम मस्त असे हे पापड झालेले आहे. आकार देखील तुम्ही पाहू शकता, एकदम गोल आकार असा आलेला आहे. पहिल्या दिवशी जेव्हा आपण हे वाळवतो ना, दोन्ही साईडने हे असे चिकटणार नाहीत, एवढे सुकले जातात. पण आपल्याला हे वर्षभर स्टोअर करायचे, साठवून ठेवायचे आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित वाळणं गरजेचे आहे. तर साधारणतः 4 दिवस मी असेच उन्हामध्ये हे ठेवलेले आहेत. कडकडीत उन्हामध्ये हे चांगले असे सुकले जातात. इथे पाहू शकता पूर्ण सुकल्याच्या नंतर पापड जे आहेत ना एकदम असे ट्रान्सपरंट असे दिसत आहेत आणि अजिबात त्याच्यामध्ये जाडपणा किंवा काही असं वाटत नाही. मस्त असा बटाटा आणि साबुदाण्याचं कॉम्बिनेशन आहे ना, दिसायला एकदम छान दिसत आहे. वरती मस्त असे टाकलेली लाल मिरचीचे तुकडे तळल्याच्या नंतर मस्त असा हलकासा तिखटपणा या पापड्यांना येतो, खायला एकदम चवदार लागतात, कुरकुरीत देखील होतात. आता ज्या दिवशी आपण हे 4 दिवस आपण उन्हामध्ये वाळवले तर संध्याकाळी चांगले हे थंड होऊ द्यायचे आहेत उन्हामध्ये ज्या दिवशी वाळवतो, आणि नंतर मग आपल्याला साठवून घ्यायचे आहेत. गरम पाण्यात हा उन्हातून काढल्या काढल्या लगेच डब्यामध्ये भरून ठेवायचं नाही, ते रात्र पूर्ण हे झाकून ठेवायचे आहेत. पूर्ण व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर मग आपण दुसऱ्या दिवशी डब्यामध्ये हे स्टोअर करून ठेवायचे, म्हणजे वर्षभर चांगले असे टिकतात. इथे पाहू शकता एका प्लेटमध्ये घेतलेले आहे, एकदम दिसायला छान दिसत आहे, पातळ झालेले आहेत. आता हे आपण तळून पाहूया. इथं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एकदम छान असे फुलले देखील जातात. मस्त असं साबुदाणा आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन असलेले हे पापड खायला एकदम चवदार लागतात. घरी करून पहा. वर्षभरामध्ये आपल्याकडे उपवास भरपूर असतात, तर उपवासाला चालणारे पापड आहेत. आणि मीठ देखील याच्यामध्ये सैंधव मीठ वापरलेलं आहे, तर आपल्या आवडीप्रमाणे कुठलंही मीठ आपण वापरू शकता. आता हे पापड बनवताना किंवा पापड्या बनवताना प्रमाण किती घ्यायचं साबुदाणा आणि बटाट्याचं, तर मी इथं अर्धी वाटी भिजवलेले साबुदाणे होते, तर मी अर्धी वाटी किसलेला बटाटा घेतला होता. स्पेसिफिक असं काही प्रमाण नाही, आपल्या आवडीप्रमाणे प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी इथे बनवताना अजिबात तेलाचा वापर केला नाही. म्हणजे पापड्या बनवताना पाण्यामध्ये बरेच जण तेल टाकतात किंवा पेपराला तेल लावून घेतात, तर कुठेही तेलाचा वापर झालेला नाही. काय होतं, तेलाचा वापर केला ना आपण हे वर्षभर साठवतो, तर ठराविक काळानंतर पापड्यांना तेलाचा वास यायला लागतो, तर ते होऊ नये म्हणून तेलाचा अजिबात वापर न करता मी ह्या बनवलेल्या आहेत. आणि तेलाचा वापर न करता व्यवस्थित अशा पेपरावरून निघतात देखील. मिठाच्या बाबतीत म्हणायचं तर मीठ जेव्हा सुरुवातीला पाण्यामध्ये टाकतो, पाणी एकदम जास्त असतं आणि जवळपास ते पाणी निम्म्याहून कमी नंतर होतं, तर मिठाचं प्रमाण जे आहे ना ते खारट होऊ शकतं. त्याच्यामुळे सुरुवातीलाच टाकताना मीठ कमी टाकायचं आहे. पूर्ण आपलं पापडाचं मिश्रण शिजल्याच्या नंतर हवं तर टेस्ट करून तुम्ही चेक करू शकता. कमी प्रमाण वाटत असेल मिठाचं त्यावेळेस तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यामुळे सुरुवातीलाच थोडंसं प्रमाण जे आहे ना कमी टाकायचं आहे. आणि इथे लाल मिरची पावडर वापरलेली आहे. हिरवी मिरची वापरली ना तर नंतर काही काळाने काळी पडते आणि चव देखील येत नाही. त्याच्यामुळे शक्यतो लाल मिरचीचा वापर इथे करायचा असेल तर करू शकता. तुम्हाला फक्त मीठ टाकून बनवायचे असेल तर तशाही करू शकता. तर रेसिपी करून पहा, आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करा आणि वाळवणाचा हा पदार्थ कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीचं. तोपर्यंत टेक केअर, बाय.